आम्ही फसलेलो आहे आणि तुम्ही फसू नये म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी, तर संपूर्ण व्हिडिओ बघा. नमस्कार. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची, आमच्या बाबतीत घडली होती, म्हणजे आम्ही चांगलंच त्या बाबतीत ही झालेलो आहे, फसलेलो आहे. तर तुम्ही असं नाही फसावं म्हणून मी तुम्हाला म्हणलं सांगावं आमच्या बाबतीत कसं आम्ही फसलो गेलतो. आणि खूप विश्वासाने आम्हाला म्हणजे आपलं म्हणून खूप असं हे केलं की आपण जवळचं व्यक्ती आहे, जवळचं मित्र आहे म्हणून खूप असं मदत करायला हे असतात नाही का. आता दाजींचा स्वभाव इतका ही आहे, तर इथं म्हणजे आमच्या गावात पण सगळ्यांना माहिती आहे आणि त्यांच्या कामावर पण सगळ्यांना माहिती आहे या माणसाचा स्वभाव कसा आहे आणि कसा नाही. तर तुम्हाला सांगते कसं आम्ही याच्यात गुंतलो. तर पहिलं तर मी सांगते की माझ्या नावावरती क्रेडिट कार्ड आलं होतं, म्हणजे बँकेमधूनच आलं ते, कारण माझ्या मोबाईलवरती माझ्या अकाउंटला चांगलं ट्रान्झॅक्शन व्हायचं, कारण आमची पोल्ट्री होती. तर त्या पोल्ट्रीचे पैसे तर ते माझ्या अकाउंटला यायचे जायचे आणि चांगलं ट्रान्झॅक्शन होतं व्हायचं. तर ते आम्हाला बँकेमधूनच आलं. तर आता मग ते म्हणलं आले तर ते त्यांनी सांगितलं होतं बँकेवाल्यांनी की हे तुम्ही ना वापरायचं, म्हणजे त्याची लिमिट वाढत जाईल. म्हणून आम्ही काय केलं, तर पैसे नव्हते लागत तरी आम्ही ते काढायचो आणि भरायचो, म्हणजे आम्हाला पण नव्हतं काढायला येत. तर यांचा मित्र होता एक, ते दौंडमध्येच राहतात म्हणजे. तर त्यांनी हे केलं, त्यांना माहिती होतं त्याच्यातलं ना, आम्हाला एवढं काय नव्हतं माहिती, कारण आम्हाला पहिल्यांदाच क्रेडिट कार्ड आलेलं होतं ते. तर मग त्यांनी म्हणले मी तुम्हाला देत जाईन काढून नाही का. मग हे सांगायचे फोनवर त्यांना, त्यांच्याकडे दिलं आम्ही ते क्रेडिट कार्ड, नंबर हे सगळं माहिती होतं त्यांना त्याचा. तर ह्यांनी फोन करून सांगायचे की असं असं एवढे एवढे पैसे काढायचे आहेत काढा. मग ते काढायचे आणि इकडं आम्हाला म्हणजे मग हे कुणाला तरी पाठवायचे पैसे न्यायला, म्हणजे तिकडून घेऊन यायला. आणि काही त्याचे पैसे कट होऊन पण यायचे ना, मग ते पण म्हणायचे आम्हाला की एवढे तेवढे कट झाले, 2-3 हजार रुपये कट झाले. तर मग जरी 50 काढले तर 47 48 असं भेटायचे, 47 भेटायचे बहुतेक. तर मग आम्हाला काय माहित नव्हतं की होत असेल कट तेवढे, मग त्याचा पण नाही विचार काय केला आम्ही. आणि नंतर मग आम्ही 2-3 वेळा काढले आणि भरायचं पण आम्ही, काढायचं भरायचं काढायचं भरायचं आणि त्यांच्याकडे पाठवायचं अकाउंटला आम्ही भरायला येते, भरायचे पण. मग एक वेळा असं झालं, ते म्हणले मला गरज आहे जरा म्हणले पैशाची, तर त्यांची मिसेस आजारी असते सारखे. तर ते म्हणले मला गरज आहे. आणि याच्या अगोदर पण खूप मदत केलेली दाजींनी त्यांना, म्हणजे केलती भरपूर, पैसे लागले की द्यायचे, पैसे लागले की द्यायचे. आणि त्यांचा पण स्वभाव चांगला होता, असं काही नाही. आणि ते पण म्हणजे भावासारखेच दोघं एकमेकाला हे करायचे. तर ते म्हणले मला बायकोचं काहीतरी दवाखान्यासाठी लागतात म्हणले पैसे अर्जंट, आणि दे म्हणले मी तुला 8 दिवसात मी भरून टाकतो तुमचे पैसे क्रेडिट कार्ड मारले. तर त्यांनी आमच्याकडून घेतलं क्रेडिट कार्डचं 50,000 रुपये मारले कार्डवरती. तर कार्डवरती 50,000 मारले, तर म्हणलं मारू द्या नाही का, आणि भरणार आहेत म्हणल्यावरती. मग 8 दिवस झाले, 10 दिवस झाले, तसं करत करत महिना होत आला. मग ह्यांनी सांगितलं की तुम्ही पैसे काही भरले नाहीत असं तसं. तर ते म्हणले आता माझ्याकडे नाहीत म्हणले पैसे भरायला, जरा खर्च जास्तच झालाय, तर मी हे करतो म्हणले, व्याज भरतो म्हणले. तर मग आम्हाला म्हणले व्याज भरलं तरी चालतं. मग आम्हाला काही माहित नाही, मग व्याज भरलं त्यांनी. परत दुसरा महिना पण भरत आला, दुसऱ्या महिन्याला पण म्हणले व्याज भरतो, त्याला काही आपल्या सिव्हिलवर काही होत नाही. तर ते दुसऱ्यांदा पण व्याज भरलं त्यांनी. आणि मग तिसऱ्या वेळेस म्हणले, ह्यांना म्हणले व्याज आता नाही भरलं तरी चालेल, एकदम व्याजन पैसे भरले तरी चालतील असे म्हणले. आता आम्हाला याच्यातली काहीच माहिती नव्हती. तर ते म्हणले चालतंय. तिसरा महिना झाला, चौथा महिना झाला, त्यांनी व्याज भरलं नाही, मुद्दल भरलं नाही, काहीच भरलं नाही. तर ते तसं करत मग ते पैसे नाहीच म्हणायला लागले, आता सध्या नाहीच, आल्यावर देतो आल्यावर देतो असं म्हणायला लागले, तू भरतोपर्यंत व्याज असं म्हणायला लागले. मग मी राग राग यांना म्हणलं अजिबात पैसे भरू नका म्हणलं, त्यांनाच भरायला लावायचं म्हणलं. आणि आमच्याकडं पण नव्हते, आमचं म्हणजे आता एवढं कसं काय भरणार व्याज आणि मुद्दल आणि त्यांनी घेतलं होतं, त्याच्यामुळं मी म्हणलं नाही भरायचं आपल्याला, बघू काय होतंय म्हणलं. ते तर म्हणले होते ना आम्हाला की काय नाही होते, एकदम व्याज मुद्दल भरता येईल म्हणून चालतं असं तसं. तर मग नंतर त्यांचे आम्हाला कॉल यायला लागले, कुणाचे क्रेडिट कार्डवाल्यांचे कॉल यायला लागले की तुम्ही पैसे एवढे एवढे उचलले, तुमचं एवढं हप्ता भरा असं तसं, तुम्हाला मग लोक बँकेतले पाठवू आम्ही तुमच्या घरी ना असं तसं, लय कॉल यायला लागले. मग आम्ही बहुतेक किती भरलं व्याज, म्हणजे ते बँकेतले ते काय म्हणतात त्यांना, ते एजन्सी असते ना त्यांची काय, त्याच्यातले लोक आमच्या घरी यायला लागले. एक दोन आले तर त्यांना म्हणलं आम्ही भरतो. मग ते म्हणले भरून टाका तुम्ही नाही का. मग ते आम्ही चांगले 10-12 हजार रुपये भरले, 10-12 हजार रुपये भरले, व्याज होतं, बरंच व्याज झालं त्याचं, त्याचं चक्रव्याज सारखं असतं बहुतेक. तर मग ते भरले, ते म्हणले आता झाले नाही का. तर मग ते आम्ही ते म्हणले 4,000 भरा, तर 4,000 भरले. ते म्हणजे लोक येत होते ना आपल्या ह्याच्यात, बँकेतर्फे नव्हती येत ती, ते काहीतरी त्यांचं कंपनीतर्फे येत होती ते क्रेडिट कार्डच्या तिकडून. तर ते म्हणले की तुम्ही 4,000 भरा, 4,500 भरा, असं आम्ही 3-4 महिने भरले. ते दर महिन्याला यायचे आणि ते न्यायचे पैसे. आणि नंतर मग आम्ही पण कंटाळू म्हणलं व्याज भरून भरून, आम्हाला वाटायचं की मुद्दल पण जाते व्याज पण जाते. पण आम्ही जरा थांबलो म्हणलं, ते माणूस पण ह्यांचा मित्र होता, ते पण काही पैसे बिलकुल भराना. आणि मग यांना म्हणलं जाऊ दे आपण पण नको भरू म्हणलं, बघू काय होतंय. तर मग परत आम्ही 3-4 महिने त्याच्यात गेले का. तर म्हणजे हे एकूण किती महिने झाले, ते 4 महिने, हे 4 महिने, 8 महिने झाले. पण आम्ही 4 महिने ते व्याज ते भरलं होतं. आम्हाला वाटलं मुद्दल आणि व्याज त्याच्यातून कट होऊन जाते म्हणून आम्ही ते द्यायचो नाही का, 4-4,500, 4-4,500 असं भरायचो.
तर मग आम्ही 4 महिने त्यांचा कॉल पण नव्हतं रिसीव्ह करत आणि नाही का सारखंच कॉल यायचा त्यांचा, इतकं कॉल यायचा, मला फोन सुद्धा सारखं सायलेंट करावा लागायचा. तर म्हणजे लय वैताग आला. आणि ते मग नंतर माणूस पण घरी यायला लागला सारखं 2 दिवसाला 3 दिवसाला. मग ह्यांना म्हणलं ती पैसे काय आहेत ती क्लिअर करून टाका म्हणलं. मग ते काका एक दिवस आलं, म्हणजे ते ऑफिसचे जे माणूस आहेत ते आले, ते त्यांना विचारलं आम्ही आमचे किती पैसे आहेत हे विचारा सगळं नाही का. तर त्यांनी तिथं चौकशी केली ऑफिसला, तर ते म्हणले तुमचे 54,000 रुपये भरायचे आहेत. म्हणलं कसं काय, आम्ही तर पैसे भरलेले आहेत म्हणले एवढे एवढे. ते म्हणले नाही, हे म्हणले व्याजच फक्त तुमचं म्हणजे काय म्हणते त्याला, व्याजच कट झालेलं तेवढं आहेत म्हणलं, व्याजाला व्याज व्याजाला व्याज असतं म्हणलं ते. तर मग तेवढं भरलं का बरं जाऊ द्या म्हणलं. मग ते पण आम्ही 54,000ला तर ह्यांनी एक खट्ट्या अकाउंटहून 52,000 रुपये भरले. म्हणजे त्यांनी 54 सांगितले होते पण अकाउंटला 52,000 रुपये दाखवत होतं, 52,000 टाकायचे. मग त्या माणसाला सांगितलं की अकाउंटवर तर एवढे एवढं दाखवते टाकायचे. मग ते म्हणले टाका तेवढेच. मग आम्ही टाकले 52,000 रुपये, यांच्या अकाउंटहून टाकले पैसे, म्हणजे माझ्याच अकाउंटला त्यांनी कॅश टाकली आणि मग ते भरले पैसे आम्ही. तर ते भरल्याच्या नंतर वरती किती राहिले, 2,000 रुपये राहिले. की आम्हाला वाटलं की ते सांगतात जास्त आणि ह्याच्या अकाउंटवरून कमी दाखवतात, मग आम्ही तेवढेच भरले, 52,000 रुपये भरले. मग 2,000 राहिले का, मग ते पण 2,000कडे आम्ही काय दुर्लक्ष केलं आणि ते मग विषय क्लोज झाल्यासारखं झाला आम्हाला. तर मग हे केलं ते बरोबर मग 2-3 महिने झाले त्यांचा परत कॉल यायला लागला की तुमच्याकडे एवढे पैसे राहिलेत, एवढे पैसे राहिलेत. ते व्याजाला व्याज व्याजाला व्याज करत करत ते 4 महिन्यांनी 12,000 रुपये झाले. आणि मग ह्यांना काय मी म्हणलं, हे आता आपण असं तसं भरायचं नाही म्हणलं, आपण बँकेत जाऊन चौकशी करू आणि बँकेत भरू. आणि तो माणूस तर कॉलच उचला, ज्याने पैसे घेतले तो कॉलच बिलकुल उचला. इतकं म्हणजे फसवागिरी चालू आहे. तर आपल्याला कशी मदत केली हे माणसाच्या डोक्यात येत नाही. आणि अशा पद्धतीने म्हणजे आम्ही फसलो गेलेले त्याच्यात. मग आम्ही बँकेत गेलो, बँकेत चौकशी केली तर ते म्हणले तुम्हाला हे 12,000 रुपये जेव्हा भरताल तुम्ही तेव्हा तुमचे अकाउंट क्लोज होईल, म्हणजे तुमच्याकडचं जेवढं आहे कर्ज ते नील होईल. तर आम्ही म्हणलं न भरलं तर चालू होईल का कार्ड? ते म्हणले हा कार्ड ही चालू आहे, असं तसं सांगितलं त्यांनी. आणि मग आम्ही इकडून तिकडून पैशाचं केले ऍडजस्टमेंट आणि ते पैसे भरून टाकले. ते बँकेतनच जाऊन ते बँकेवाल्यांकडून भरून टाकले, आम्ही इथं तिथं भरलेच नाही, त्याच्यामुळं ते क्लिअर केलं. आणि मग आम्ही परत गेलो, कार्ड म्हणलं मारावं आणि ज्याच्याकडून पैसे हे केले त्याला देऊन टाकावं नाही का. तर कार्ड मारायला गेलो तर कार्ड ब्लॉक केलेलं होतं. त्याच्यामुळं आम्हाला इतकं पश्चाताप झाला, म्हणलं आता हे पैसे ते पैसे भरलं, कार्ड पण ब्लॉक करून टाकलं आणि माझं सिव्हिल पण एकदम हे झालं, सिव्हिलवर पण खूप मोठं हे झालं त्याचं नाही का. त्याच्यामुळं तुम्ही पण फसू शकता, त्याच्यामुळं दक्षता घ्या आणि असं कार्डही कोणाला वापरायला देऊ नका. किती पण जवळचा असू द्या माणूस तरी नाही नाही म्हणजे नाहीच द्यायचं. आपलं म्हणून आपण मदत करायला जातो, पण असे लोक समजून घेत नाही की ह्या माणसाने आपल्याला टायमिंगला मदत केली, आपण नको याला फसवायला, आता अशी फसवेगिरी आहे. तर त्याच्यामुळे मी म्हणलं व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगावं. तर नक्की हे लक्षात ठेवा आणि मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली का नक्की कमेंट करून सांगा. तर धन्यवाद.